देशाच्या एकतेसाठी एकसंघ राहून प्रयत्न करूया – अध्यक्ष राजेश दादा नाईक. सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी तसेच शहर आणि जिल्हा काँग्रेस सेवा दल आणि सर्व फ्रंटलच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. काँग्रेस भवन सांगली येथे सकाळी साडेसात वाजता.
एक साथ जय, एक साथ विश्राम.
हॅलो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशाच्या बलिदान आपला विजय झालेला आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने मी सर्वांना अध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देतो आणि आपला देश आणि एकात्मा टिकवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया एवढंच आश्वासन देतो आणि पक्ष बळकट करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करा अशी अपेक्षा ठेवून थांबतो. जय हिंद.
राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीतानंतर आपण स्टेशन लोक सगळ्यांनी जायचं आहे. परेड सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे. आझाद हिंद, कौमी नारा एक साथ.
वंदे मातरम.
तसेच स्टेशन चौक येथे सकाळी आठ वाजता अध्यक्ष माननीय राजेश दादा नाईक यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष राजेश नाईक यांनी आपल्या मनोगतात सांगितले की देशाच्या एकतेसाठी आपण सर्वांनी एकसंध राहून प्रयत्न केले पाहिजेत. तसेच काँग्रेस पक्षाची संघटना अधिक मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी सातत्याने काम करावे. त्यांनी यावेळी सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला माननीय सिकंदर जमादार सर, वरिष्ठ उपाध्यक्ष श्रीमती शैलजा भाभी पाटील, प्रदेश महिला उपाध्यक्ष, ध्वजरक्षक प्रदेश सहसचिव सेवादल माननीय पैगंबर शेख, अरुण पळसुले यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. तसेच माननीय डी पी बनसोडे, डॉक्टर नामदेव कस्तुरे, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, जिल्हा शहर सचिव मौलाली वटमोरे, विठ्ठल काळे, याकूब मणेर, शमशाद नायकवडी, जन्नत नायकवडी, मीनाक्षी शिंदे, शमा अत्तार, स्वाती शिंदे, मोहिते मॅडम, शैलेंद्र पिराळे, राजेश गवळी, युनुस जमादार, विश्वास यादव, रामसिंग परदेशी, लालसाब तांबोळी, सुरेश गायकवाड, शिवाजी माळी, गणेश वाघमारे, अशोक मालवणकर, श्रीधर बारटक्के, राजेंद्र कांबळे, नंदकुमार मुळीक, मधुकर सूर्यवंशी, नंदकुमार कारंडे, अशोक मुळीक, संदीप आपटे, अनिल मुळीक, व्यंकटेश नाईक, विवेक नाईक, संदेश पाटील, योगेश पाटील, उस्मान फकीर, दीपक ताटे, राहुल शिंदे, संजू कांबळे, ताजुद्दीन शेख आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सलामी आम दो. जैसे थे. एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे, शुरू कर.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. देशाची राज्यघटना आणि संसद हे सगळं सर्व मिळून आपण काँग्रेसजन एकत्र राहून, एकसंघ राहून, सर्वांना एकत्र राहण्यासाठी व देश बळकट करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, एवढंच शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
एक साथ सावधान.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे.
जय.
झंडे के लिए सामने सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत शुरू कर.